सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. सिंधुदुर्ग नगरी येथे 15 ऑगस्टला सुरू झालेलं उपोषण अद्यापही कायम आहे. कणकवली इथं लोरे ते सोनारवाडी रस्त्यावर अनधिकृत बांधकाम आणि ग्रामपंचायतीनं केलेलं दुर्लक्ष या विरोधात उपोषण सुरू होतं. पाहुयात काय म्हणणं आहे या उपोषणकर्त्यांचं.
15 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक उपोषणकर्ते बसलेले होते. त्याच्यातल्या बहुतेक सगळ्यांचं उपोषण हे त्यांना मिळालेल्या उत्तरांमुळे किंवा त्यांचं समाधान झाल्यामुळे आटपलेलं दिसतंय. परंतु एक उपोषणकर्ते भर पावसात देखील इथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले आपल्याला आत्ता आढळलेले आहेत. सहज कुतूहल म्हणून मी या रस्त्याने जात होते आणि पावसामध्ये, भर पावसात हे लोक का बसलेत म्हणून ज्यावेळेस मी त्यांना चौकशी केली त्यावेळेस 15 ऑगस्टपासून हे जे काही उपोषण आहे ते त्यांनी आज तागायत त्यांनी सुरू ठेवलेलं आहे हे इथे दिसून आलं. म्हणूनच चौकशी केली असता त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ता मी इथे आलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हे जे उपोषणकर्ते आहेत हे ह्यांचं लाक्षणिक उपोषण आहेत. हे लोरेगावचे रहिवासी आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतल्या रस्त्यावरती जे काही अनधिकृत किंवा अतिक्रमण झालेलं आहे ते काढण्यात यावं. आता या संदर्भात आपण माहिती घेऊया या गावचे रहिवासी आणि ह्या लाक्षणिक उपोषणामध्ये आत्ता सहभागी असलेले चंद्रशेखर रावराणे यांच्याकडून. चंद्रशेखरजी, काय सांगाल, नक्की तुमचं काय आहे? 15 ऑगस्टपासून हे उपोषण सुरू झालेलं आहे आणि तुम्ही आज भर पावसात देखील हे उपोषण इथे चालू ठेवलेलं आहे. एवढी मोठी काय अनधिकृतता आहे की भर पावसात देखील तुम्ही तुमचं उपोषण सुरू ठेवलेलं आहे?
जरी आम्ही आता वर्षभर ह्या अतिक्रमणासंदर्भात पाठपुरावा करतेवेळी आम्हाला कुठल्याही कुठल्याही प्रकारचं सहकार्य या प्रशासकीय ह्यांच्याकडून मिळालं नाही. आज इकडे जावा, उद्या त्या ऑफिसला जावा, असं फिरून फिरून मग शेवटी आम्ही एक उपोषणाचा पर्याय निवडला. त्यात सांगायचं म्हटलं तर एक 2 कोटीचं <clears throat> रस्त्याचं काम झालं. त्या कामामध्ये त्यांच्या तिथून दारातूनच रस्ता जातो आहे, त्यावरती त्यांनी छप्पर अनधिकृत काढला आहे, त्याच्यावर चिऱ्याचं बांधकाम केलं आहे. मग ते अतिक्रमण होतं की नाही होतं हेही आम्ही अधिकाऱ्यांना ते पण आम्हाला सांगत नाही आणि देत आहेत आम्हाला पत्र, पण ती दिशाहीन पत्र देत आहेत. त्याच्यामुळे आम्ही आता कुठलंही काही होऊन देत, पाऊस येऊ दे नाही तर वादळ येऊन देत, आम्हाला निर्णय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. तो शेवटी पर्याय कुठच्याही थराला जाऊ दे, हे आम्ही आता मनाशी घट्ट गाठ बांधूनच या ठिकाणी आम्ही भर पावसात आमचा उपोषणाचा मार्ग चालू आहे.
पण ज्यावेळेस तुम्ही आता साखळी उपोषणाला बसलेले आहात, आता 15 ऑगस्टपासून सुरू केलेलं आहे, जे तुम्ही सांगितलं की रस्ता होता, अनधिकृत कामं त्याच्यावरती आहेत, परंतु तुम्हाला प्रशासनाकडून तुम्हाला काय उत्तर आतापर्यंत मिळालेलं आहे या संदर्भातलं?
हो. नाही, प्रशासनाचं म्हणणं असं आहे की ती छप्पर काढलेला आहे, त्याचा कुठल्याही वाहनाला अडथळा होत नाही, हा त्यांचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे ते अतिक्रमण. आमचा म्हणणं काय आहे, अडथळा होत नाही म्हणजे तो अतिक्रमण होतं आहे की नाही होतं आहे ह्या त्यांनी आम्हाला एक सक्षम पत्राद्वारे कळवावं किंवा द्यावं, मग आमचा विषयच क्लिअर होतो आहे. मग त्यांचं जर मत असेल, जर तुम्ही छप्पर काढलात तर अतिक्रमण होत नसेल तर आम्ही आमचे छप्पर काढू, आमचा पर्याय आम्हाला मोकळा होईल.
बरं,
मग त्यांनी क्लिअर केलं पाहिजे.
आता हे जे म्हणताय तुम्ही लोरे, गांगेश्वर लोरे ते सोनारवाडी हा जो रस्ता आहे हा रहदारीचा रस्ता आहे का? आणि जे काही छप्पर जे काही काढलेलं आहे त्यामुळे वाहतुकीस किंवा तिथून जाणाऱ्या गाड्यांना, वाहनांना कशा पद्धतीचा अडथळा होऊ शकेल?
आता पहिलं मॅडम लक्षात घ्या, जर तो वाहतुकीसाठी रस्ता नसेल तर 2 कोटी खर्च का केले, हा मला प्रशासनाला सवाल आहे पहिला. जर लोकांना त्याची जर गरजच लागणार असेल तर तुम्ही पैसा फुकट वाया घालवला आहे. मग जर तुम्ही 2 कोटी खर्च करता सर्वसामान्य जनतेसाठी, मग त्याचा त्यांना फायदा व्हायला पाहिजे. आता एक लग्नाची, आम्ही त्या दिवशी आमच्या काकांचे लग्न होतं, ते वरातीची ST तिथून जायना, ते मागे आले, मग त्यांना उलट 2 किलोमीटरचा भुर्दंड पडला. मग त्या 2 कोटी घालून फायदा काय आहे? मग ते पैसे प्रशासनाला वर्ग करा. छप्पर काय तुम्हाला घर बांधायचं तर बांधा, आमचा विरोध कुठे असेल? आमचा विरोध ह्या गोष्टीसाठी आहे की जर तुम्ही 2 कोटी खर्च शासनाचे करत असाल तर त्याचं बेनिफिट सर्वसामान्यांना व्हायला पाहिजे. कारण हा 2 कोटी पैसे काय सरकारचे नाही, सर्वसामान्य लोकांचेच आहेत. तर त्याचा जर त्यांना फायदा होत नसेल तर मग 2 कोटी घालण्यात काय तथ्य आहे? याचा खुलासा प्रशासन किंवा जे ग्रामपंचायतीने आम्हाला करावा.
नक्की. ज्यावेळेस तुम्ही ग्रामपंचायतीकडे गेलेला होता तेव्हा तुम्हाला ग्रामपंचायतीने काय सांगितले की बाबा कशा संदर्भामध्ये हा रस्त्याचं काम केलेलं आणि ती जे काही बांधकाम केलेलं आहे ते कशासाठी केलेलं आहे?
आता मॅडम लक्षात घ्या, महत्त्वाचा विषय कुंपण शेत खातं आहे तसंच चाललं आहे लोरेगावमध्ये. ग्रामपंचायत ह्यांचीच आहे, ह्यांचीच सत्ता आहे. त्यांना आता काय सांगितल्यानंतर उडवा उडवीची उत्तरं देत असतात आणि बोलायला गेलं तर आमचे राजकीय वाद दाखवतात. राजकीय वादाचा इथे संबंधच येत नाही. इथे सरळ क्लिअर कट मुद्दा आहे. आमचा मुद्दा एवढाच आहे की जर तुम्ही 2 कोटी खर्च करत असाल आणि तिथे तुम्ही तुमची बांधकामं करत असाल तर मग शासनाचा पैसा का खर्च करता? तुम्ही स्वतःचा खर्च करा, विशेष आपला. दुसरा मुद्दा, मी त्यांना एक आव्हान देतो, एक ग्रामपंचायतीमार्फत जे झालं आहे मग तुम्ही तिथेच नुसतं छप्पर न काढता जो काय 5 किलोमीटरचा रस्ता आला पूर्णच रस्त्याला घाला, आमचा विरोध नाही तुम्हाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.